चल रे भाई, ए सावकाश जाऊन या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, दोन ते तीन दिवस झालं आपण मथुरची व्हिडिओ घेतली नाही, कारण का भेटलात ना मथुर मैदानामध्ये गेलतो ना आपण, तेव्हा पण नव्हता भेटला. तर बघू बरं कसा नियोजन आहे ना मथुरचा. तर त्याच्यासाठी आलो फार्म हाऊसवर आणि आता चर्चा पण चालू आहे. आपल्या इथं बोनिवलीचा मैदान मोठा चांगला आणि त्याच्यानंतर मथुरची चर्चा चालू आहे का अलिबागला चालली, नक्की काय विषय आहे ना बघू. आता सगळं क्लिअर होईल, कारण का आता आलो आपण फार्म हाऊसवर, बघूया आता मथुरची कशी तयारी चालू. बघा मित्रांनो, मथुर आज एकच कासऱ्यावर, एक कासरा का सोरले आज एकच कासऱ्यावर. मथुर या ये रे इकडं. लंपीचं डाग बघ कसं डेंजर दिसतात. आज बाईला एकच कासरा बनले, न आवाज देता आज येईल तर बघ. लात नाही ना मारणार, आता पाजील पाणी एक लातनच. फिटनेस बघशील ना बेकार एकदम.
ए, उद्या काय उद्या काय करेल माहिती का यो? आता लाईव्ह चालू आहे.
आता मित्रांनो मथुरला नेतील अलिबागला, माहित आहे चोलाला कुठे या करू. हे डाग जाणार ना खरं. मथुर मथुर निघाला अलिबागला. मस्त बीच बीच व बीचून या अंगल अंगल करून आणा बरं. आपला कॉकटेल येईल मैदानात. नियोजन कोण करता? शिवून जाणार चाललं की मुक्यालाच काय करीना ना तो,
ना.
मी एकटा माहित
एकटाच करतो तो.
बाकी सगळ्यांना अंगावर घेते लगेच शिंगावर.
त्याला माहित नाही खऱ्या करते.
हे बघ, ये मथुर अंगावर नाही येणार ना.
नाही.
ये मथुर, एक ते एकच कासऱ्यावर.
माती तो परत उपटीलच.
लाल माती.
हीच हीच खांदाची पुढची.
हा, हीच खांदाची आणि लेवल करायची.
आणि पाणी
हा नाही द्या. मित्रांनो बघू शकता दुधामध्ये आंघोळ केली. मित्रांनो फायनली मथुर लाईनात धावून झालेला आहे पूर्ण ओके मध्ये कडे धावले एकदम. आता थोड्याच वेळानंतर मथुर रवाना होईल अलिबागसाठी.
पाणी तिकडेच राहू दे बघ.
मित्रांनो फायनली मथुर निघाला अलिबागसाठी. अलिबागकरांसाठी आनंदाची गोष्ट, मथुर येतोय, तुम्ही देखील या नक्कीच.
फायनली गाईज निघले सगळी मंडळी.
ठेवू की माग?
चल रे भाई, ए सावकाश जाऊन या. चलो गाईज, फायनली निघाली गाडी. Bye bye. आपण देखील जाऊया आता घरी. आता अलिबागकरांसाठी मथुर आलंय त्यांच्या भेटीसाठी. नक्कीच उद्याचा दिवस खूप आनंदाचा जाईल आणि सर्व काय व्यवस्थित होईल ही ईश्वरचरणी प्रार्थना करूया. Bye bye.